चल करा आजी आंघोळ. ओके झालंय आता.
ए डमे नाकाला.
काय चाललं आजी?
कोण तळ हाताची का?
हा तळ हाताला. गल्लीत फिरती. ए कुठे चालली का? पडशील पडशील पडशील. सोनीची इथं चालली.
घरी चालले.
तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या Vaishu Sudarshan या यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. तर हे बघा, दीदीनं आंघोळ पण नाही केली. मी आंघोळ गिंघोळ करून रेडी झालेलो आहे. मला जायचं आहे बाहेर. आणि दीदी तुला यायचं आहे का? यायचं आहे तुला माझ्यासोबत? तर बघा मस्त बिना आंघोळीचं बाहेर फिरतीये, थंडीचं गल्लीत फिरती. ए कुठे चालली का? पडशील पडशील पडशील. सोनीची इथं चालली.
घरी चालले.
कशाला ग? तुझी मैत्रीण आहे का ती? हा ए पोरी आंघोळ कर चल. आंघोळ करायचं म्हणलं तर जीवावर येतं तिला. मस्त बाहेर फिरते. चल ना ग.
ए हाताचं बरं आहे का?
हो हे बघा हाताला सगळे फोड येऊ लागले. हे बघा कसे कातडे चालले. ट्रीटमेंट घेतली, ओके झालंय आता, ओके झालंय आता.
ए डमे नाकाला.
काय चाललं आजी?
कोण तळ हाताची का?
हा तळ हाताला येऊ लागले, असे येऊ लागले.
पाहू बरं.
आजीला माहीतच नाही वाटतं.
मला काय माहीत बाबा, मला कोण सांगत आणि कोण बोलत.
ठमे ठमे.
काय हाय म्हणून हाय घरात.
ए मारती का आजीला? हा ए मूर्ख, मारत नसते ना आजीला. कोणाच्या आजी? ए आग कुठं नेती?
गांडावानी दारात घरात.
हा ते माग गाडी आली.
नको नको.
काय वाटा गाडी
आ गाडीत बसायचं.
कुठं नेती गाडीत बसून? ए टमे, कोणती गाडी? कोणती गाडी? कुठे आहे गाडी?
आणि नको ना ग.
जा आजीसोबत आंघोळ कर.
आधी कलाव घेते.
कडावर उचलते का आजी तुला? उचलते आजी?
राम पांडुरंगा.
पप्पा मुंग्या पाय मुंग्या मुंग्या हे पाय मुंग्या.
कुठे?
चांगल्याला कसं मरण येत,
आजीला डसल ना, आजीला डसल ना.
अशा करताडाला नाही येत.
काय झालं आजी? सगळ्याला जाणंच आहे आजी एक दिवस. आणि काय आता?
नको रे बाबा, मरण आलेलं बरं, पण आता काय सांगा, देवाच्या स्वाध्याने.
पण हो.
आजीने मागली खाता.
बांगड्या घातल्या. आजीला काऊन मारलं तू? कोण रडायला आजी? मारलं का तू?
नको, मरण आलेलं चांगलं.
अ
आजीला.
काऊन मारलं तू आजीला? खाऊ का टमाटे? हा, डसू नको ना, डसू नको ना आजीला. शाळेत जायचं का?
आजी आजीला आजी.
पोरीला माझ्याजवळ पोरीला येऊ देऊ वाटत नाही, पण आपल्याला वाटत लोटून दिली तर मांडी भरली तर.
येऊ देत नाही जवळ. हो का दीदी, आजीजवळ जाऊ देत नाही का तुला? हा.
पण आता कोणाला सांगू,
ए टमाटे, ए टमाटे.
कोणाला सांगू जीवाची बरोबर. माय नाही, बहीण नाही, कोणी भाऊ नाही राहिलं, एकला जीव राहिला म्हातारा.
बघा आजी रडायला लागल्या आणि पोरगी. आम्ही आहे ना आजी, कौरक राहणार आता ते.
हा.
वय गं आंघोळीला पण चल.
मम्मी चांगली.
आजी
माझी नुसतं मला हरकन बोललं तर ती तितक्यात खुश होती.
झालं, चल हे.
काय झालं पम्मी आजीला?
शेगडी मस्त आणली रे 3000. सगळे भांडे गिंडे बसते बसना बसना.
काय नाही झालं रे बाबा मला, मला काय नाही दुखलं.
कुठं जायचं दीदी तुला? मग चल मग आंघोळ करून जाऊ आपण. हा, मी घेऊन जातो ना तुला.
मम्मी, मम्मी,
चल कर आजी आंघोळ.
करणं तर लागत.
आजीला वाईट वाटायला, कारण काय कोणी वारलं ना तर आजी सारख्या रडत बसतात.
अगं इकडे ये, इकडे ये, इकडे ये.
काय वैष्णवी, काय आज स्वयंपाक?
काय का सातळीची.
अशी कशी साताळची? कुठं जायचं आंघोळ करून?
मोठाले येत.
अडल्या अडम्या,
ते काय?
आंघोळ घालून कुठं जायचं?
कुठं लावजा?
शंभूच्या इथं जायचं. शंभूच्या इथं कोण आलेलं आहे? कोण?
स्टूलवर.
हो. तर चला जेवण करायचंय आणि हे आजचा नाश्ता आहे. नाश्ता म्हणजे डायरेक्ट जेवणच आहे. दीदी तुला जेवायचं नाहीये का?
जायचं तिकडं.
शंभूच्या घरी जायचं का? बरं बरं जाऊ आपण. हा वैष्णव, तुझं आटपलं का?
नाही पाहिजे.
किती का आटपायचं राहिलं तुझं?
आवर लवकर आणि जाय तू बी, मग ती जसं रमती तिकडं.
हा खेळती तिकडं ती.
ये जाऊन पटकन तू, मग मी धुणं धुवायला पिळून वाळू घालायचं सगळं.
तर सगळं आज धुणं तेन धुवायचंय, सगळं आजच धुवायचंय आई.
हो मग उद्या तिकडे जायचं पाहावं लागेल ना काही.
आज उद्या.
हां, उद्या तिकडं जायचंय, उद्या दहाव्याचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळं आजच हे सगळं आटपून घेणार आहे, धुण्याचं याचं त्याचं.
मला
दीदी उंडानं खेळू, जेवण कर चल. कुठं गेली होती आवनीसोबत तू आज?
त्याच्या बटणं बिटणं बघ ना कशी.
तुझ्यांना
ट्युशनला? मग जाशील ना रोज आता आवनीसोबत जाशील ना? अभ्यास करशील ना? जाशील का? तुझी बॅग घेऊन जा. सर काय म्हटले तुला ते? सर काय म्हटले तिथं?
पाहिजे होते तिचं घर.
मोबाईल पाहत होते ते, तुला मोबाईल द्यायला बघायला. रडत होती का तू? काऊन रडत होती?
त्याच्या
रडायचं नाही त्या सरजवळ, त्यांना म्हणायचं मला अभ्यास द्या, 1 2 येतं मला, मला माझं नाव सांगता येतं. रडली कशाला तू? ते सर काय म्हणतील तुला, येडी पोगी. रडशील का उद्या?
काय?
उद्या रडशील का? रडायचं नाही. सरला म्हणायचं, सरला तुझं नाव सांगायचं, 1 2 म्हणून दाखवायचं, मग सर तुला चॉकलेट देतील.
पाणी सोडून पाहिलं
रडायचं नाही.
मग त्याच्यात भांडण नाही जमणार पण आपलं.
आता याच्यात कुकर आहे, तवा आहे.
हा ए दीदी रडू नको हा, उद्या रोज जा अवनी सोबत, रोज जा शाळेत.
धरा काय ठेव मी कढाई.
देते मी तुला
आते
तुला 1 2 म्हणते,
बंद करा आधी. करंट गिरण मारली तर काय?
बॅग देते तुला, मी डॉक्टर देते.
बंद करा ना वरचं बटन.
सर म्हटले का?
त्या बटनावर
सर म्हटलं रडायचं नाही, रडायचं नाही, भ्यायचं नाही.
चालू करा ना वरून.
हा, तर आज ट्युशनला नेलं होतं अवनीनं, पण अवनी म्हणे तिथं सर जवळ नेल्या रडू लागली थोडं, पण ती म्हणे मी रोज नेणार आहे, पण इकडं तिला अंगणवाडीत टाकायचं आहे तर ती काही जात नाही शाळेत.
कढई, कुकर, तवा.
आई तू काहून नाही नेत तिला? हा
हे कोणचं दाबेल?
हे तवा आहे.
अ आई, तिला काहून नाही नेत तू?
आता जाईन ना तिकडे जावं लागतं. आता 10-12 दिवस दिवस होस तर कुठं जाता येत नाही.
तू वैष्णवी तिला रोज घेऊन जायचं तिकडं, दोघीपैकी एकीनं घेऊन जायचं आणि रोज तिला बसवायचं.
काय ते महिन्याच्या महिन्यात बोलवले वजन ते करायला.
ते बघा इकडं पोळ्या करणं चालू आहे.
बापरे बापरे, उद्या राहू द्या, राहू द्या.
येते का पोळ्या? येते?
सगळं येतं तिला.
आणू का डबल? काय आणायचं तुला? ठीक आहे, उद्या आज आणतो. हा, जालन्यावरून आणतो. हा,
स्टीलचा आणा, स्टीलचे भांडे द्या.
स्टीलचे आणायचे का? छान छान आणायचे स्टीलचे. बर, आज आणतो.
सगळं भेटतं.
हा,
मम्मी मला
तर चला, यांचं चालू आहे आता आटोपणं. मी करतो इथं जेवण. आईनं केलेलं इकडे शेगडीचा कारभार चालू.
कशी करायची?
थांब थोडा वेळ आता. तुझ्या पप्पाचा एकच मोबाईल आहे, नालीत टाकून देशील का तू? देशील टाकून? कशी दिसायली तू? आंघोळ नाही, काही नाही.
तू काय कराली? तू काय कराली? तू काय कराली?
जेवण करायचं तुला? पळ पटकन, पळ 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 पळ. नाश्ता करतो का तू?
सरक मला जाऊ दे.
जाऊ दे आजीला. ए मारू नाही ना ग, मूर्ख आहे का मुलगी तू?
दिसायला दिसायला तशी आतून खूप चांगली आहे.
मला आंघोळ.
काय करायचं, कुठं जायचं आंघोळ करून? भुते गावला. चल जालन्याला येते का?
शंभूची.
ए ए पमे, जालन्याला येते का माझ्यासोबत? हां हो,
पप्पा तुला पुन्हा आम्ही थांबू तिथं.
मी पुण्याला जाऊ का? आणि तू कुठं जाती?
थांबू.
पुण्याला येत नाही माझ्यासोबत? हां ए पमी, माझ्यासोबत चल ना मग पुण्याला. हां
पप्पा आज तिकडं जामकी थाली.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणते आजी. काहून म्हणते विचार बरं त्यांना, कसं काहून म्हणा त्या म्हणा तुम्ही देवाचं नाव घेता का? कसं नाव घेते त्या? येडी राधा. चला आम्हाला सबस्क्राईब कर म्हण बरं. आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. आमचा व्हिडिओ आवडतो का तुम्हाला?
Doctor set.
ए दीदी, दीदी इकडे बघ.
पप्पा माझं वाटतं काय?
काय
Doctor set.
Doctor set आणायचा? कसं चेक करशील तू? कसं चेक करतात डॉक्टर? आणायचा तुला?
आधीला करते ना.
आजीला चेक करशील का?
आणखीन
गोळ्या देशील का आजीला मग? इंजेक्शन गोळ्या देशील का? तसं नाही करू ना. इकडे बघ ना, आमचे व्हिडिओ आवडतात का विचार बरं.
इकडे धर, हे घे ना.
दीदी काय करता तुम्ही मावशी? म्हण बरं, आमचे व्हिडिओ आवडतात का तुम्हाला?
आंघोळ करायची.
कोणाला?
मला.
कुठं जाता आंघोळ करू?
कोणाला?
अरे, आमचा व्हिडिओ आवडतो का विचार बरं. इकडे बघ पमे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जे ते नॉर्मली टाकण्याचा प्रयत्न करतोय आणि इथं येईन ते येणार आहे. येणार आहे नाही?
ते तिकडूनच येणार आहे.
हां, ते येणार आहे तिकडून. तर उद्या जायचं आहे दहाव्यासाठी.
आता उद्या तुम्हाला दोघांना जाणं आहे.
नॉर्मली चालू आहे व्हिडिओ बनवणं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, भेटतो अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
म्हणजे आपल्या घरचं काहीच नाही.